मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता एस के नाईन येवला न्यूजवर येवला तालुक्यातील पिंपरी येथून धामण सापांच्या मिलनाची बातमी पाहत आहोत. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले असून हा काळ धामण सापांच्या तसेच इतर सापांच्या प्रजातींचा मिलनाचा काळ असतो. यावेळी आमचे एस के नाईन येवला न्यूजचे प्रतिनिधी यांनी धामण सापांच्या जातींच्या या मिलनाचं दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलं आहे. आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकतो, हे सुमारे एक तासापासून या धामण सापांच्या मिलन सुरू होतं. दरम्यान या ठिकाणी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. धामण सापांचं मिलन झाल्यानंतर हे दोन्ही साप आपापल्या दिशेला शेतामध्ये निघून गेल्याचं दिसून आलं. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन किल्लारे, येवला.
येवल्यातील कापसे पैठणी यांचे the Raymond shop घेऊन आले आहे लग्न बस्ता महोत्सव. लग्नाचा बस्ता आता झाला सस्ता. Suit, sherwani, jacket, blazer, suiting shirting, kurta pyjama यावर पन्नास टक्केपर्यंतचा भरघोस डिस्काउंट, तसेच सर्व प्रकारच्या लेटेस्ट डिझाईन उपलब्ध. ऑफर मर्यादित कालावधीसाठी. आजच भेट द्या the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, काळामारुती रोड, येवला.